जय हरी, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पितृपंधरवाड्याच्या निमित्ताने कालपर्यंत आपण 5 प्रकारचे कर्ज मानवी जीवनावर आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण, मनुष्य ऋण आणि भूतऋण. त्यापैकी आपण थोडीशी विस्तारित चर्चा समरस भावनेने करत आहोत. पहिलं कर्ज आपण कालच्या भागामध्ये पाहिलं, देवांचं कर्ज, आणि त्यावर थोडासा भरही दिला होता. पुन्हा थोडस रिपीट करून पुढच्या भागाकडे प्रवृत्त होतो. देवऋणामधून मुक्त व्हायचं असेल, क्षणम आत्मानुसंधानम पापम दहती कोटिशा अन्यथा पाप विध्वंसन भवेत कोटी पुण्यथा. ईश्वराने इतका सुंदर देह आम्हाला दिला म्हणून देवांचं कर्ज आपल्यावर आहे. क्षणभर दिवसभरामध्ये एक क्षणभर तरी, ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, देवाची द्वारी उभा क्षणभरी तेने मुक्तीचारी साधियल्या. एक क्षण, एक क्षण, एक क्षणभर देवाची दिवसभरामध्ये आठवण काढून म्हणणं, देवा धन्यवाद तुला, कारण इतका सुंदर देह तू मला दिला. देवऋणामधून आपली मुक्तता होईल. अग्नीला थेंबर तूप किंवा चुलीमध्ये जळत्या त्या अग्नीमध्ये ताजी पोळी. दुसरं ऋण आहे ऋषी ऋण. साधू संतांच्या कर्जामधून मुक्त व्हायचं असेल, उतराई व्हायचं असेल, त्या ऋणातून आपल्याला मुक्त व्हायचं असेल तर आपण एक काही अंश प्रमाणामधून, कारण आयुष्यभर जरी आपण साधू संतांच्या सेवेत राहिलं, काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती, सहज बोलणे हित उपदेश करुणी सायास शिकविती. इतके उपकार साधू संतांचे आहे. मग त्या उपकारामधून उतराई व्हायचं असेल तर आपल्याला काय करावं लागेल? काही नाही. ज्ञानोबा माऊलींनी ज्ञानेश्वरी लिहिली, आमच्याकडून मोबदल्यात काही घेतलं नाही. तुकोबांनी इतकी सुंदर गाथा आम्हाला अभंगाच्या स्वरूपात दिली, त्या बदल्यात आमच्याकडून काही घेतलं नाही. मग आम्हाला त्यांची सेवा म्हणून त्या उपकारातून उतराई व्हायचं म्हणून काय करावे लागेल? काही नाही. एक तरी ओवी अनुभवावी नित्य नियमाने, सायंकाळी सकाळी जेव्हा तुम्हाला दिवसभराच्या कामामध्ये वेळ मिळेल, संध्याकाळी झोपण्याच्या अगोदर ज्ञानेश्वरीच्या काही ओव्या आपण वाचल्या पाहिजे, त्या उपकारातून उतराई होईल. साधू संतांचं कर्ज. तिसरं कर्ज आहे पितृऋण, पितरांचं ऋण, पितरांचं कर्ज. आता एखाद्याला प्रश्न पडेल की महाराज, देवाने आम्हाला सुंदर मनुष्याचा देह दिला, देवऋण मान्य आहे. साधू संतांनी आम्हाला देव दाखवला, नवे नवे आम्हाला ग्रंथ भांडार आमच्या नावे केलं, नवे नवे मुक्त हाताने आम्हाला ते समर्पित केलं, इतकं सुंदर ग्रंथ साहित्य, साधू संतांचे उपकार आहेत. पण ह्या पितरांचे, मेलेल्या लोकांचे उपकार काय, तेच सांगतो आहे, त्यावरच भर देतो आहे. देवऋण झालं, ऋषीऋण झालं, पितृऋण. पितृऋण म्हणजे काय? पितरांचं, मेलेल्या लोकांचं कर्ज. तुम्ही म्हणाल कसं काय? हे बघा, एक 20-25 वर्षापूर्वी काळ काय अनुकूल नव्हता, प्रतिकूल काळ होता. जे जे 40-45 वर्षाचे आहे, त्याच्या मागच्या वयाचे काही आहे, जास्त वयाचे आहे, त्यांनी हा सगळा काळ अनुभवलेला आहे की किती किती प्रतिकूल परिस्थिती असताना सुद्धा त्यांनी हे सगळं घरदार चालवलं, मुलाबाळांचे शिक्षण केले, गाडी घोडी असेल, तोडका मोडका काय बँक बॅलन्स असेल, नवे नवे बऱ्यापैकी घर बंगला काहीतरी झोपडी का होईना असेल, त्यांनी ते टिकून धरलं. त्यांचे उपकार आपल्यावर आहे. शास्त्राचा नियम सगळ्यांना माहित आहे. आजपर्यंत आपण व्याख्यानात, प्रवचनात, कीर्तनामध्ये आपण ऐकलं असेल की मनुष्य जन्मामध्ये आल्यानंतर जे काही असेल ते कमवतो, पण कमवलेलं मरताना आपल्याला सोबत नेता येत नाही. तुकोबांची भाषा सुद्धा किती सुंदर आहे पहा. त्यांनी रावणाचं उदाहरण दिलं. तुका म्हणे ज्याची संपदा एवढी, सांगा ते कवडी नाही गेली. इतका मोठा रावण ज्याची लंका सोन्याची होती बरं का, आणि इतका मोठा बलशाली रावण, पण सोन्याची लंका असताना सुद्धा एक ग्रॅम सोनं त्याला मरणाच्या वेळेला बरोबर नेता आलं नाही, नेता येत नाही. कारण सर्वत्र वैभव ईश्वराचे, अनुमात्र नाही बा जीवाचे, उघडेची यावे उघडेची जावे. येताना सोबत काही आणलं नाही, नेताना सोबत काही न्यायचं नाही. ना कुछ तेरा ना कुछ मेरा, ये जग जोगी वाला फेरा, राजा हो या रंक सभी का अंत एक सा होय, सुख के सब साथी दुख में ना कोय, मेरे राम तेरा नाम एक साचा दूजा ना कोय. फार सुंदर गीत आहे. म्हणजे या निमित्ताने मला सहज आठवलं म्हणून बोलण्याचा प्रयत्न केला. तर ऐका, आपल्यावर उपकार आहे पित्रांचे. जिवंत असताना त्या पित्रांनी, आई असेल, बाप असेल, भाऊ असेल, बहीण असेल, जे काही ते कमवतात ते सोबत नेत नाही. मग त्यांनी कमवलेली इस्टेट ते खालच्या वारसदारांसाठी सोडून जातात. मग खालचे मुलं, सुना, नातू जे कोणी असतील ते त्या कमवलेल्या इस्टेटीमध्ये वाटा घेतात, नाही नाही भागीदार होतात. मग कमवलेल्या त्या माणसाने मरणाच्या वेळेला ते जे काही कमवलं, मरणाच्या वेळेला त्या माणसाने जे काही कमवलं ते खालच्या लोकांसाठी, वारसदारांसाठी सोडून गेला. मग त्या कमवलेल्या इस्टेटीत, त्या मेलेल्या माणसाच्या कमवलेल्या इस्टेटीत जर आपण वाटा घेतो, मग त्याच्या पापपुण्यामध्ये वाटा कोण शेजारचा घेणार का? जर मालमत्तेमध्ये आपण वाटेकरी होत असो तर त्याच्या पापपुण्यात सुद्धा आपल्यालाच वाटेकरी व्हावं लागतं. मग तुकोबा बोलता जोडनिया धन उत्तम व्यवहारे, कळत न कळत त्याच्याकडून अनीती घडली असेल, कळत न कळत पैसे कमवत असताना, द्रव्य कमवत असताना त्याच्याकडून अधर्म घडला असेल. कारण शास्त्र तर म्हणतं आप्तवर्गांचे पोषण, न्याय मार्गावलंबन, इतुके द्यावे वरदान, कृपा करुणी समर्था, आसोनिया संसारात प्राशीन तव नामामृत, प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम मजलागी. कुठलंही कर्म करत असताना ते जर ईश्वर अर्पण करून जर आपण केलं नाही, कृष्ण अर्पण म्हणून जर ते कर्म केलं नाही, तर त्या बंधनामध्ये आपल्याला अडकावं लागतं. मग मेल्यानंतर मेल्यानंतर त्याचा त्रास त्या मृतात्म्याला होतो असं अंत्येष्टीमध्ये वर्णन आलंय, गरुड पुराणामध्ये वर्णन आलंय. तुम्ही म्हणाल त्रास काय होतो, का बरं होतो? एक साधा नियम सांगतो, ओवीबद्ध सांगतो. इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे, दुष्कर्माने दुःख भोगावे, सत्कर्म सौख्य पाविजे. म्हणजे काय, यदा कदाचित जिवंत असताना जर आपल्याकडून दुष्कृत वाईट घडलं तर त्याचे फळ आपल्याला इथंही वाईट भोगावे लागतात, परलोकात सुद्धा वाईटच फळे भोगावे लागतात. इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे. आणि पुढचा नियम किती सुंदर आहे पहा, सगळ्या प्रश्नाची उत्तर यातून मिळतात. इहलोकी जे जे करावे परलोकी त्याचे फळ भोगावे, दुष्कर्माने दुःख भोगावे, सत्कर्म सौख्य पाविजे. जर आपल्याला सुख पाहिजे असेल तर आपल्याला दुष्कृत करून जमणार नाही, आपल्याला सुकृत म्हणजे पुण्य धर्मच करावं लागेल, दान करावं लागेल. सांगायचं तात्पर्य पितृऋण, तर त्या मेलेल्या लोकांचं कर्ज आपल्यावर आहे. आपल्याला त्यांच्या पाप पुण्यात, जसं आपण इस्टेटीत मालमत्तेत वाटेकरी होतो, त्यांच्या पाप पुण्यात सुद्धा आपल्याला सहभागी व्हावंच लागतं. मग त्यांना वरती त्रास झाला तर ते खालच्यांकडून अपेक्षा करतात की मी तुझ्यासाठी हाडं झिजवले, रक्त आटवलं, इतकं सगळं कमवून ठेवलं आणि तू माझ्यासाठी विसरून गेलास, काही करू शकत नाही. बरं तरी माफी मागून बोलतो, आता सध्या लोक दावा तरी करताय, पण काही काही जिल्ह्यांमध्ये आता सध्या 10 दिवस सुद्धा मुलांना दम निघत नाही, पंचकर्म करायला लागले. शास्त्राला ते मान्य नाही. पंचकर्म म्हणजे 5व्या दिवशी तुम्ही दहावा करतात, दहावा नावामध्ये सगळं आलं. 10 दिवसाने अंत्येष्टी झाल्यानंतर 10 दिवसाने जो विधी येतो पिंडदानाचा, त्याचं नाव दहावा आहे. मग तुम्ही 5व्या दिवशी दहावा करूच कसा शकता? कारण 10 दिवस आत्मा जवळच असतो, मेल्यानंतर डोळ्यानं दिसत नाही. मग कुठं राहतात हे आत्मे? शास्त्र म्हणतं, विज्ञान म्हणतं, काही वैज्ञानिकांनी आपल्या कॅमेऱ्यामध्ये त्या आत्म्यांचे तुरळक असे फोटो सुद्धा त्यांनी टिपलेले आहेत. माझ्याकडे एक पेपर आहे, त्याच्यामध्ये ते सगळं विस्तारित भावनेने दिलेलं आहे. मला साल आठवत नाही, पण संग्रह माझ्याकडे आहे. तर त्यांचं असं म्हणणं आहे, हे आत्मे म्हणे 10व्यापर्यंत पृथ्वीपासून आकाशात 33 किलोमीटर अंतरावर राहतात. म्हणे का बरं 33 किलोमीटर अंतरावर? वैज्ञानिक म्हणतात जिथं पृथ्वीची गुरुत्वाकर्षण शक्ती संपते तिथे आत्मे राहतात. आणि बरोबर 10व्याच्या दिवशी पिंडदानाच्या वेळेला ते आत्मे तिथं त्या विधीला हजर राहतात. आता तुम्ही म्हणाल ते आत्मे हजर राहतात, हो सगळं बघतात, कारण तसा जर शास्त्राचा विचार केला तर आजपर्यंत आपण ऐकलंय, नव्यानं सांगण्याची गरज नाही. शरीर हे नाशिवंत आहे, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ सावधान. किंवा एकनाथ महाराज तर फारच गोड बोलतात, देहा ऐसे वोखटे पृथ्वी माझी नाही कोठे, देहा ऐसे गोमटे न पाहता भेटे त्रिलोकी. किंवा ज्ञानेश्वर माऊलींनी सुद्धा सांगितलेलं आहे. बघा ना, हे शरीर जे आहे ते नाशिवंतच आहे आणि हे शरीर नाशिवंत असल्या कारणानं याच्याकडनं आपण अमरत्वाची भावना करूच शकत नाही. मग शरीराचा जर नाश होणार आहे, मग शरीराचा नाश होणार आहे तर आत्मा अमर आहे. पण होतं काय माहितीये का, शरीर डोळ्यानं दिसतं, आत्मा दिसत नाही. पण लोक म्हणतात, बघा ना आमचे आजोबा वारले, आमचा बाप वारला, बघा ना काल माझी आई वारली. वारली म्हणजे काय, मेलं म्हणजे काय, मरण म्हणजे काय, इहलोकीची यात्रा संपवली म्हणजे काय, शरीरातून आत्मा गेला म्हणजे काय? आत्मा देहासी आला येणेची विषय भोगला. बरं का, आत्मा देहासी आला येणेची विषय भोगिला. त्या आत्म्याचं मुक्तीचं एक नंबरचं आत्म्याचं मुक्तीचं साधन जर असेल तर 84 लाख योनीमध्ये मनुष्य शरीर आहे. म्हणून या मनुष्य शरीरातूनच तो आत्मा मुक्त होऊ शकतो. परंतु परंतु ऐका, मी बोलून गेलो, मरण शरीराला आहे, आत्म्याला नाही. आत्म्यासी नाही मरण. म्हणून काही दहाव्यांना, काही अंत्येष्टीला जर आम्ही गेलो तर त्या लोकांना सांगत असतो का हो जाऊ द्या हो, शरीराचा नाश झाला, आत्म्याचा नाश नाहीये. तुम्ही जर रडले तर त्या आत्म्यांना सुद्धा रडू येतं, ते सुद्धा शोकाकुल होतात, मग त्यांना ऊर्ध्वगतीला जायला अडथळे निर्माण होतात, म्हणून तुम्ही रडू नका. ते म्हणले बघा ना महाराज, का रडायचं नाही, आमचा माणूस गेला. मग त्यासाठी आम्ही संतांचं प्रमाण देतो, आत्म्यासी नाही मरण, मग रडायचे काय कारण. गीतेमध्ये गोपाळ श्रीकृष्ण बोलतात ना, नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका. खूप गुंतागुंतीचा विषय आहे. आजच्या भागामध्ये आपण पितृऋणावरती बोलत होतो. काल आपण दोन भागांवर बोललो, एक देवऋण, दुसरं ऋषीऋण. आजच्या भागामध्ये आपण पितृऋण म्हणजे पितरांचं कर्ज आपल्यावर कसं, संतुष्टता असंतुष्टता पितरांची कशी असते. आता आपण उद्याच्या भागामध्ये काय होतं माहितीये का, ऐकावंसं वाटतं, मलाही बोलावंसं वाटतं, पण 15-20 मिनिटाच्या पुढे असा जर व्हिडिओ मोठा झाला तर तो रटाळ वाटतो, पाहायला कंटाळवाणा वाटतो. थोडक्यात असावं, तुकोबाराय बोलतात थोडे परिनिरे. आता उद्याच्या पुढच्या भागामध्ये आपण पितृपंधरवाड्याच्या निमित्ताने आपण पितृदोष, त्याचे परिणाम आणि उपाय आपण काय केले पाहिजे या विषयावरती विस्तारित भावनेने आपण समरस भावनेने विचारांची देवाणघेवाण करणार आहोत. आजच्या पुरतं इतकंच. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ श्री विठ्ठलाच्या चरणी, ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी समर्पित करतो. रजा घेतो. धन्यवाद. कृष्णार्पण. काळजी घ्या.